शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे दिवसाढवळ्या बोंबे कुटुंबातील कुमार रोहन विलास बोंबे या 13 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात मुलाचा जीव गेल्याने पिंपरखेड आणि पंचक्रोशीतील नागरिकांचा संताप अनावर झालाय. पिंपरखेड येथील बोंबे कुटुंबियांच्या घरी जाऊन देवदत्त निकम यांनी भेट घेतली. नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांकडून घेऊन जोपर्यंत त्या बिबट्याला गोळ्या घातल्या जात नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा कुटुंबियांनी आणि पिंपरखेड गावच्या नागरिकांनी घेतल्यानंतर आपल्या मागणीनुसार नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतली जाईल, परंतु तोपर्यंत बिबट हल्ल्यात मृत पावलेल्या कुमार रोहन विलास बोंबे याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून ही बॉडी शवगृहामध्ये ठेवली जाईल असे देवदत्त निकम यांनी आश्वस्त केल्यानंतर बोंबे कुटुंबियांनी मुलाचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे घेऊन जाण्यास परवानगी दिली. आज सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता वन विभाग कार्यालय पेठ, नंदी चौक, अवसरी फाटा, आंबेगाव येथे बिबटमुक्त तालुका हेच आता धोरण यासाठी ठिय्या आंदोलन केले जाणार आहे. आपला आवाजसाठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे, आंबेगाव.
परवा याचा मला मेसेज आला की माझ्या घरापुढे बिबट्या आहे. तर म्हणलं ठीक आहे. मी इमिजिएटली तिघांनाही फोन केले. मला सांगितलं उद्या सकाळी तुम्हाला 4 पिंजरे पाठवून देतो. कधी? परवा दिवशी सकाळी. त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. 7च पिंजरे ॲक्टिव्ह आहेत फक्त. ते 4 पिंजऱ्यातला उलट इथले 3 पिंजरे शिफ्ट झालेत बाजूच्या गावात, इथे एकही पिंजरा आला नाही. आणि हा म्हणत होता की माझ्या इथं रोज बिबट्या येतोय. मी त्यांना सांगितलं एक पिंजरा इथे लावून टाका तुम्ही.
फुटेज आपल्याकडे डायरेक्ट.
माझ्याकडे फुटेज.
आणि आमचं फक्त एकच म्हणणं आहे इथं, कोणचं काही असं इथं फक्त ते आता सगळे आतापर्यंत आले तिथं, सगळे आले, डिवाइस आले, PSI आले, वन खात्यात अजून एक पण इथं अधिकारी नाही.
आणि साहेब त्या दिवशी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की 2 दिवस 8 दिवसांमध्ये 100 पिंजरे लावतो. आता या गोष्टीला जवळ आज 19 दिवस झाले, अजून काहीच नाही.
ते भेटून त्याचं आता ते बोलण्याची वेळ नाहीये, आपण ते बघू ना. ते काय आता बोलण्याची वेळ आहे का? लोकांना माहितच आहे ना, ते प्रत्यक्ष लोकांच्या समोर
त्यांना जे हे घ्यायची तो इथं नाही आले तर ते नंतर हे नाही ना करणार.
ते म्हणते आम्ही 2 दिवसांनी येऊ.
असं
फोनवर सांगायचं.
आतमध्ये 300 फूट उसात नेले.
तरी मी डेअरिंग केली, पण ते दोनदा गुरकल्यामुळे पीटर नानांनी त्यांनी मला मागं वडलं आणि हे आलेच्या पुढे
त्याचा माग पाहून मी डायरेक्ट उसात घुसलो आणि पोर दिसल्यावर खांद्यावर टाकून घरी घेऊन आलो.
तेव्हा ते मागं सरलं, एवढी लोक घुसलं माझ्या सामने 2 वांट्या रक्ताच्या त्याला इथं झालं.
इथून मोर गेला आणि बांधा मोकळा खाली
तिथं पाण्याचं उपळलेलं रानातून पोराला हे करून
मी कुठलाच मागचा पोरचा विचार केला नाही, डायरेक्ट त्याच्या फरफटीने उसात घुसलोय.
7व्या मिनिटात ते इथं आले 7व्या मिनिटात.
लाखनगावरून 3:41ला फोन केला आणि 3:48ला इथं आणि 3:50ला पोरग बाहेर घेऊन आलो उसातून. त्याच्या फरफटीनेच गेलो डायरेक्ट आतमध्ये.
डोळ्यासामने घडलेली घटना.
आपण PMच्या तिथं सॅम्पल्स जरी घेतले तरी काय अडचण, कारण इथं तसे पण बाकी काहीच प्रक्रिया होणार नाही. तर PM करताना तिथं आपल्याला सॅम्पल्स घेता येतील. ते काही तशी आणि विश्वास ठेवा, तसं काय होणार नाही चुकीच्या पद्धतीने.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
माझं 2 मिनिटं फक्त मला बोलू दे, मग आपण बोला.
बोलू द्या.
अरे ही आता पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट सांगतो. तुमच्या डोळ्यासमोर कुणी मारले, कसं मारले हे सगळ्यांना माहिती आहे. तपासामध्ये पोलिसांचा अहवाल जाणार आहे त्याच्यामध्ये की हे कशामध्ये मृत्यू झालेला आहे. आता माझ्याकडे दहिवडी म्हणून गाव आहे शिक्रापूरच्या हद्दीमध्ये, तिथं कन्फ्युजन होतं की बिबट्या म्हणून मेलाय किंवा संशयास्पद म्हणून आहे. तर पोलीस तपासामध्ये आम्ही बिबट्यानंच मेलेला आहे असाच अहवाल प्रांतांना पाठवल्यानंतर आपल्याला जे कंपेन म्हणजे जे काही हे जे पुढची हे होणार आहे त्याच्यामध्ये आमचे रिपोर्ट आहे. प्रत्यक्ष आई वडिलांच्या समोर मारले अजून त्याच्यापेक्षा कोण साक्षीदार लागणार व्यवस्थित. आणि मला खात्री आता हे पण म्हणतायत, हे स्वतः म्हणतायत की तिथून आम्ही एक दोन सॅम्पल्स पाठवलेले आहेत पूर्वी पण PM report याच्यामध्ये.
शिवण्याचा सॅम्पल तिथेच घेतला होता, बरोबर ना?
एखादा तिथं घेतला, एखादा PM reports मध्ये घेतला. आता ह्या बॉडीला इथे येऊन आपण आता आता काय हलवणार आहेत का? आपण हाय अशी बॉडी घेऊन PM reports मध्ये जाणार. मी काय त्यांची बाजू घेतोय किंवा त्यांचं समर्थन करतोय असं नाही. ती बॉडी आपण PM reports मध्ये अशीच घेऊन जाणार आहे, बॉडी तिथंच ठेवणार आहे. त्यावेळेस तिथं पण त्याचे सॅम्पल्स घेतले जाणार आहेत, त्याला काही अडचण नाही.
तुम्हाला जी शंका आहे तो लोड नका घेऊ.
नाही, दुसरी शंका अशी आहे का आता हे शिरूर पोलीस स्टेशनच्या हातामध्ये PM ला आपल्याला कुठे आंबेगावमध्ये जायचं, तर मग आता हे शिरूरच्या पोलिसांनी घेतलेलं आहे पंचनामा,
त्याला काही नाही अडचण येणार. ते बघू आपण. जर तशी काय अडचण डॉक्टरशी एकदा मी बोलतो तिथल्या की मंचरला करणं उचित राहील का शिरूरला. पण आता
नाही, शिरूर नाही आम्हाला उचित, मंचरच.
मंचर
आम्हाला मंचरच जवळ. आता शिवण्याला पण आम्ही मंचरलाच नेलो होतो.
तुम्हाला सांगू, शिरूरमध्ये कधी PM नाही झाले की आम्ही ससूनला बॉडी पाठवू. मला एकदा फक्त डॉक्टरशी तिथल्या बोलू.
नाही, काय नाही,
काय अडचण नाही.
मंचरला उपजिल्हा रुग्णालय, अडचण नाही काय, शिरूरपेक्षा मोठं हॉस्पिटल.
ठीक आहे,
इकडे शिरूर आम्हाला 42 किलोमीटर, हे 20 किलोमीटर आहे.
नाही ठीक आहे ना, काय अडचण नाही. फक्त आता तेवढी रिक्वेस्ट.
ते एवढ्यात नानीचा फोन लगेच, म्हणून मी येतोय तर माझ्या सामनी फरफटीत चालवलं होतं. मी पुढं धावा घेतो तिथे दोनदा माझ्या होते बुराकलं मोठमोठ्याने, दोनदा माझ्या सामने असं जाबड्यात धरून हसाडलं पोर त्याने, रक्ताच्या गोळण्या पडल्या पुढे.
काय होतंय तिच्यावर काय ते निर्णय घेतला पाहिजे. नुसतं काय झालं आता आहे का?
कोणाला काही होऊ शकतं. आता हे पण दम करणार नाही, त्यापेक्षा ते म्हणजे इथली परिस्थिती पाहून आपण म्हणत नाही, आपण फक्त ते उचलून, म्हणजे माझं मत आहे म्हणजे की हे समोर असल्यानंतर ही माणसं दम काढणार नाहीत ना, वडील दम काढू शकत ना आई ना आजी, तर ते इथून काढून तिकडे PMच्या याला ठेवणे, कुठं शिरूरला.
नाही, शिरूरला नाही.
अरे तू
हा, मंचर.
मंचरला.
हा, मंचरला नेऊ.
मंचरला नाही काय झालं तर उद्या मंचर बंद करताय
हायवे उद्या सकाळी बंद करायचा ठरलेलं आहे.
हा, तिकडंच नाही.
हे बघा, ऐका.
मंचरलाच नाही जात.
ऐका, मी काय म्हणतो, पण कुटुंबातला आता माझी दुःखाची तीव्रता वेगळी, यांची वेगळी, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शेवटी आजी पुढचा गोळा ज्यांचा जातो त्यांच्या डोळे देखत नजरेसमोर त्यांचं दुःख हे पाण्याचं घोट पण पिणार नाही, हे समजून घ्या. म्हणून आपण ती PM ला तिकडे जाऊन देऊ.